नमस्कार मित्र हो, Vinushree Erandoli मध्ये मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत समाज कल्याण भरती 2025 मधील 5/3/2025 रोजी विचारलेल्या सर्व शिफ्टचे प्रश्न. चला तर पाहू 5/3/2025 समाज कल्याण भरतीमधील सर्व शिफ्टचे प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला लाभार्थ्यांना महिन्याला किती रुपये दिले जातात? आणि योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 1500 रुपये. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, गोल्या घुबड हे खालीलपैकी कोणत्या लेखकाचे टोपण नाव आहे? आणि योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, विष्णुशास्त्री चिपळूणकर हे गोल्या घुबड या लेखकाचे टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक 3, परमहंस सभेची स्थापना कोणत्या व्यक्तीने केली होती? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी परमहंस सभेची स्थापना केली होती. प्रश्न क्रमांक 4, दास कॅपिटल हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, कार्ल मार्क्स यांनी दास कॅपिटल हा ग्रंथ लिहिलेला आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, राणा प्रताप सागर हा प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, राजस्थान या राज्यामध्ये राणा प्रताप सागर हा प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 6, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेले पहिले वृत्तपत्र कोणते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मूकनायक. प्रश्न क्रमांक 7, स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव काय आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, नरेंद्रनाथ दत्त हे स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव आहे. प्रश्न क्रमांक 8, पुढीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नदी आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व, म्हणजे साबरमती, नर्मदा, तापी या सर्व पश्चिम वाहिनी नद्या आहेत. प्रश्न क्रमांक 9, राष्ट्रीय भूविकास बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, 1930 या वर्षी राष्ट्रीय भूविकास बँकेची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक 10, एकच प्याला या नाटकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, राम गणेश गडकरी. प्रश्न क्रमांक 11, विठोबा मंदिर महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, पंढरपूर या ठिकाणी विठोबा मंदिर आहे. प्रश्न क्रमांक 12, वित्त आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, 22 नोव्हेंबर 1951 रोजी वित्त आयोगाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक 13, मानवी शरीरातील सर्वात लांब स्नायू कोणत्या भागात आढळतो? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, मांडी या भागात सर्वात लांब स्नायू आढळतो. प्रश्न क्रमांक 14, भारतातील प्रथम क्रमांकाचे औद्योगिक शहर कोणते आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, मुंबई हे भारतातील प्रथम क्रमांकाचे औद्योगिक शहर आहे. प्रश्न क्रमांक 15, वनस्पतीच्या पानामध्ये हरितद्रव्य तयार होण्यास काय आवश्यक असते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, सूर्यप्रकाश. प्रश्न क्रमांक 16, समलिंगी विवाह मंजुरी देणारा समलिंगी कायदा लागू करणारा पहिला देश कोणता? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, नेदरलँड.
प्रश्न क्रमांक 17, रेग्युलेटिंग ॲक्ट हा कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, 1773 साली रेग्युलेटिंग ॲक्ट संमत करण्यात आला. प्रश्न क्रमांक 18, विलिनीकरण म्हणजे काय? योग्य उत्तर आहे विलिनीकरण म्हणजेच पर्याय नंबर 1, एकत्रीकरण. प्रश्न क्रमांक 19, महाराष्ट्राच्या पहिले योग व निसर्गोपचार केंद्र कोठे स्थापन करण्यात येणार आहे? पर्याय नंबर 2, लोणार येथे. प्रश्न क्रमांक 20, भारतीय राज्यघटनेचे कलम 19 खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? पर्याय नंबर 1, अभिव्यक्ती स्वातंत्र्याशी संबंधित कलम 19 आहे. प्रश्न क्रमांक 21, हरियाणा या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, बंडारू दत्तात्रेय हे हरियाणा या राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 22, बहमनी राज्याचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, अल्लाउद्दीन हसन हे बहमनी राज्याचे संस्थापक आहेत. मानवी शरीराला कोणत्या घटकापासून ऊर्जा मिळते? पुढील प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, कार्बोहायड्रेट्स. प्रश्न क्रमांक 24, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारासाठी निवड झालेले हरमनप्रीत कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पर्याय नंबर 1, हॉकी. प्रश्न 25, PM Jan Arogya Yojana कोणत्या वर्षी सुरू झाली? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4, 23 सप्टेंबर 2018 रोजी. प्रश्न क्रमांक 26, दूषित पाण्यापासून पसरणारे रोग खालीलपैकी कोणते आहेत? वरीलपैकी सर्व, म्हणजे कॉलरा, विषमज्वर, अतिसार हे सर्व रोग पसरणारे आहेत. प्रश्न क्रमांक 27, फ्रँक हे खालीलपैकी कोणत्या देशाचे चलन आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, फ्रान्स. प्रश्न क्रमांक 28, सुनंदा बळीराम कुलकर्णी यांचे टोपण नाव खालीलपैकी कोणते आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, सानिया. प्रश्न क्रमांक 29, ग्लोबल हंगर इंडेक्स 2024 मध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, 105वा क्रमांक आहे. प्रश्न क्रमांक 30, खालीलपैकी कोणत्या राज्याने भारतीय हॉकी संघाची पुरस्कारिता 2023 पर्यंत वाढवली होती? योग्य उत्तर आहे हरियाणा या राज्याने भारतीय हॉकी संघाची पुरस्कारिता 2023 पर्यंत वाढवली. प्रश्न क्रमांक 31, भारतातील पहिले ग्रामीण विद्यापीठ असलेल्या चित्रकूटमध्ये खालीलपैकी कोणी ग्रामोद्योग विद्यापीठ सुरू केले होते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, नानाजी देशमुख. प्रश्न क्रमांक 32, मूलभूत कर्तव्याची संकल्पना कोणत्या देशाकडून घेण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, USSR. प्रश्न क्रमांक 33, ब्रह्मपुत्रा नदी अरुणाचल प्रदेशात पोहोचल्यावर तिला कोणत्या नावाने ओळखले जाते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, दिहांग या नावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 34, 1919 मध्ये रोलट कायदा मंजूर झाला तेव्हा खालीलपैकी कोण भारताचे व्हाईसरॉय होते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, लॉर्ड जेम्सफोर्ड.
प्रश्न क्रमांक 35, महाराष्ट्रास लागून कोणत्या राज्याची सीमा सर्वात लांब आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मध्य प्रदेश या राज्याची सीमा सर्वात लांब आहे. प्रश्न क्रमांक 36, प्राणहिता नदीचे खोरे कोठे पसरले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पूर्व महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 37, राष्ट्रीय ग्राहक दिन कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 24 डिसेंबर या दिवशी राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 38, लोकसभेतील सदस्यांची सर्वाधिक संख्या किती असू शकते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 550. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 39, थॉट्स ऑन पाकिस्तान हे पुस्तक कोणी लिहिले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी थॉट्स ऑन पाकिस्तान हे पुस्तक लिहिले आहे. पुढील प्रश्न आहे 40, सार्क संघटनेचे मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, काठमांडू येथे सार्क संघटनेचे मुख्यालय आहे. तर अशा पद्धतीने आपण समाज कल्याण भरतीमधील सर्व शिफ्टचे प्रश्न पाहिले आहेत. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे जरूर कळवा.